नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातलं 14 नोव्हेंबर 2024 रोजी आलेलं जे खूप महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे मुंबई पोलीस शिपाई भरती 2021 प्रतीक्षा यादीतील उमेदवार अंतिम निवड यादीत समाविष्ट झाल्याने त्या उमेदवारांना कागदपत्र पडताळणीसाठी बोलवण्याबाबतचं आलेलं मुंबई पोलीस शिपाई भरती 2021 संदर्भातलं हे 14 नोव्हेंबर 2024 रोजीचं अपडेट आहे. मुंबई पोलीस शिपाई पदाच्या अंतिम निवड यादी कागदपत्र पडताळणी व भरती निकषांच्या अधीन राहून गुणवत्तेनुसार त्याचप्रमाणे संदर्भ क्रमांक 2 ते 4नुसार अंतिम प्रतीक्षा यादीत प्रसिद्ध करण्यात आली आहे. पोलीस शिपाई पदाच्या अंतिम निवड यादीतील 56 उमेदवारांची निवड रद्द झालेली असल्यामुळे प्रतीक्षा यादीतील उमेदवाराचा समावेश शासनाच्या तरतुदीनुसार करण्यात येत आहे. त्या उमेदवाराची यादी सोबत प्रसिद्ध करण्यात येत आहे. पोलीस शिपाई पदाच्या अंतिम प्रतीक्षा यादीतील 54 उमेदवारांचा समावेश अंतिम निवड यादीत करण्यात आला असून सदर उमेदवारांनी दिनांक 18/11/2024 रोजी कागदपत्र पडताळणीसाठी कक्ष 9 भरती कक्ष संगणक कक्ष तळमजला पोलीस मुख्यालयासमोर नायगाव दादर पूर्व मुंबई येथे सकाळी 9:30 वाजता हजर राहायचं आहे. उमेदवारांनी खालील नमूद सूचनांचे पालन करावे व त्याप्रमाणे वेळेवर उपस्थित राहायचं आहे. तुम्हाला सोबत काय डॉक्युमेंट घेऊन जायचे आहे त्याच्या संदर्भातलं पण डिटेल याच्यात देण्यात आलेलं आहे. आणि पात्र उमेदवार जे आहेत डॉक्युमेंट व्हेरिफिकेशननुसार तर त्यांच्या नावाची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. प्रतीक्षा यादीमधले नावाचे जे उमेदवार आहेत निवड यादी समाविष्ट कागदपत्र पडताळणीकरता पात्र उमेदवार जे आहेत त्यांचं ॲप्लिकेशन नंबर, उमेदवाराचं नाव, gender, date of birth, apply caste जे आहे, अप्लाय कॅटेगरी आहे, फायनल मार्क्स आहेत, सिलेक्शन कास्ट आहे आणि सिलेक्शन कॅटेगरीनुसार ही संपूर्ण यादी जी आहे मुंबई पोलीस शिपाई भरती 2021 संदर्भातले प्रतीक्षा यादीमधल्या उमेदवारांना आता निवड करण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तरी हे अपडेट जे आहे तर याचं PDF मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्ही तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत याचं नक्की जे PDF आहे ते शेअर करा आणि आपला व्हिडिओ नक्की शेअर करा. PDF पाहायचा असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल सरकारी नोकरी जाहिरात त्यातून तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.